सर्वांना नमस्कार. बघा, आज जे आहे आपण ज्या माता भगिनींनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, व्यवस्थित ऐका, ज्या माता भगिनींनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता लाडकी बहीण या योजनेचा, तर अशा माता भगिनींना अजून पैसे आलेत का किंवा तुम्ही काय करायला पाहिजे म्हणजे तुमचे पैसे जे आहेत तुम्हाला मिळतील, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे का, असे बरेचसे काही तुमचे त्याला असं म्हणूयात आपण की मुद्दे आहेत आणि वेगवेगळ्या समस्या आहेत. तर या संपूर्ण गोष्टींची उत्तरे या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला आतापर्यंत लक्षात ठेवा ऑक्टोबरचा फॉर्म असून पैसे आले नसतील आणि इतर पण बरेचसे काही मुद्दे मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे आज वितरणाचा तिवसा तिसरा दिवस आहे. आजपासून म्हणजे बघा चोवीस तारखेपासून जे आहे वितरण सुरू झालेलं आहे, सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. मागचे पण पैसे मिळत आहेत, डी बी टी कॅन्सल झालेले पण पैसे मिळत आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोबरच्या पैशाचं काय चाललं आहे यावर आपण बोलणार आहोत. आता जसं की तुम्हाला माहिती आहे, थंबनेलला सांगितलं मी पंधरा ऑक्टोबरच्या जवळ आसपासचा तुमचा फॉर्म भरलेला आहे का. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंधरा ऑक्टोबर म्हणजे फक्त पंधरा ऑक्टोबरच नाही, ऑक्टोबरची कोणतीही तारीख असो, मग ती एक असो, दोन असो, चार असो, दहा असो, बारा असो, चौदा असो, पंधरा असो, कोणतीही तारीख असो, ऑक्टोबरची पंधरा तारीख ही शेवटची तारीख होती, सर्वांना माहीत आहे. यानंतर जे आहे परत फॉर्म भरण्याची संधी भेटली नाही आणि नवीन फॉर्म भरायला संधी भेटेल का यावर मी सविस्तर बोलणार आहे, पण या व्हिडिओमध्ये नाही, तुर्तास व्हिडिओ जास्त मोठा होईल, त्यामुळे आपण फक्त मुद्देशी बोलूयात. तो म्हणजे पंधरा ऑक्टोबर किंवा ऑक्टोबरमध्ये ज्या माता भगिनींनी शेवटला फॉर्म भरला आहे तर त्यांना एक्झॅक्टली पैसे मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे यावर आपण बोलूयात. तर बघा, तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे का यावर पण मी तुम्हाला एक एक प्रश्न विचारणार आहे आणि काय करायला पाहिजे म्हणजे तुम्हाला पैसे मिळतील यावर पण मी आता बोलणार आहे. आता हे सर्व बोलताना तुम्हाला हे तर माहिती आहे, सहावा हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे, तुमचा ऑक्टोबरचा फॉर्म आहे. आता ऑक्टोबरचा म्हणजे ऑक्टोबरच्या कुठल्याही तारखेचा बरं का, लक्षात ठेवा, पंधरा तारखेच्या एक तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत, एक ते पंधरा यामध्ये कुठलाही तुमचा फॉर्म असेल तर तुम्हाला लक्षात ठेवा तीन गोष्टी करायच्या आहेत. बघा किती, तीन गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. जर ह्या तीन गोष्टी तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही, अजिबात काळजी करायची गरज नाही. मग या तीन गोष्टी कोणत्या आहेत हे तुम्हाला कुठल्याही वेगळ्या कुठल्याही कुठल्याही चॅनल असू द्या, कुठेही असू द्या, अशा प्रकारचं तुम्हाला विस्तृत मार्गदर्शन कुठेच मिळणार नाही. त्यामुळे आपल्या चॅनलवर खात्रीलायक तुम्हाला या योजनेच्या संदर्भात आणि इतर गव्हर्नमेंटच्या योजनेच्या संदर्भात अगदी प्रामाणिक जी आहे माहिती दिली जाते आणि समस्याचं समाधान मिळतं, हे महत्त्वाचं आहे. बघा, पहिली स्टेप, तुम्ही जर का ऑक्टोबरचा फॉर्म भरला असेल तर पहिला मुद्दा काय तुम्हाला क्लिअर पाहिजे. तर पहिली step, step number one clear. बघा, सक्सेसफुली सबमिटेड झाल्याचा तुम्हाला मेसेज आला आहे का?
बघा परत सांगतोय, तुमच्या मोबाईलवर ज्या लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरला होता आणि त्या लाडकी बहीण योजनेला तुम्ही रजिस्टर्ड नंबर जो दिला आहे तर त्या मोबाईलवर तुम्हाला तुमचा फॉर्म ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरता तर त्या दिवशी किंवा एक दोन दिवसाच्या आत तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट झाल्याचा फॉर्म एक मेसेज येत असतो. काय? Successfully submitted. Clear? Successfully submitted नावाचा तुम्हाला एक मॅसेज एस एम एस येतो तुमच्या मोबाईलवर. आलेला आहे का? आता याच्यामध्ये पण एक मुद्दा आहे, बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत बघा, मी त्यामुळे सांगतोय की आपले व्हिडिओ का महत्त्वाचे आहेत आता तुम्हाला कळेल. ज्या माता भगिनींनी पंधरा तारखेला फॉर्म भरला पण इंटरनेटच्या अभावी त्यांचा फॉर्म मंजूर झाला नाही, म्हणजेच मंजूर म्हणजे सॉरी सबमिट झाला नाही, सबमिट झाल्याचा त्यांना कुठल्याही प्रकारचा मेसेज आला नाही आणि त्यांचा फॉर्म पण सबमिट झाला नाही, त्यांनी परत फॉर्म भरा. क्लिअर? जर तुमचा फॉर्म मंजूरच झाला, सबमिटच झाला नसेल तर परत फॉर्म भरा. इंटरनेटच्या अभावी जर तुम्हाला फॉर्म भरताना शेवटला अडचण आली असेल तर अशा माता भगिनी, पण आता तुम्ही म्हणसाल की सर परत कसा भरायचा आहे, परत तर चालू नाही केलं, तर त्यावर पण मी बोलतो, परत ही सरकार संधी देणार का यावर पण मी बोलणार आहे. पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला सबमिटच झाला नाही तुमचा फॉर्म तर पुढच्या प्रोसेस तर होणारच नाहीत. मग सबमिट झाल्याचा मेसेज पहिला येणं गरजेचं आहे. म्हणजे स्टेप नंबर एक, जर ऑक्टोबरचा फॉर्म झाला असेल तुमचा, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला असेल तर पहिल्यांदा तुमचा फॉर्म सबमिट झालेला पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. पण त्याहीपेक्षा जर तुम्ही मला असं विचारलं की काय केल्याच्या नंतर पैसे येणार म्हणजे येणार ते सांगा, तर नंबर दोनची गोष्ट म्हणजेच काय, तर तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्ड झाल्याचा मेसेज तुम्हाला आला आहे का तुमच्या मोबाईलला, जो तुम्ही लाडकी बहीण या योजनेसाठी जो फॉर्ममध्ये नंबर टाकला ना तुमचा मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला अप्रूव्ड झाल्याचा मेसेज आला आहे का? अप्रूव्ड म्हणजे मराठीमध्ये काय म्हणतो आपण अप्रूव्डला? मंजूर. तर मंजूर झाला तुमचा फॉर्म तर लिहून घ्या, शंभर टक्के पैसे भेटणार, मग काळजी करायची गरज नाही. जर फॉर्म मंजूर झाला असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. म्हणजे नंबर एक काय, तर पहिलाच जर मॅसेज जो तुम्हाला पाहिला आहे तुम्ही की सबमिट झाल्याचा पहिला मॅसेज येतो, पण बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटतं सबमिट झाला आमचा फॉर्म म्हणजे आम्हाला आता मंजूर झाला आमचा फॉर्म, आता आम्हाला पैसे येणार, असं नाही. त्यानंतरचा खरा महत्त्वाचा मॅसेज असतो आणि तो असतो तुम्हाला की सबमिट झाल्याच्या नंतरचा अप्रूव्हडचा, म्हणजे मंजूर झाल्याचा, म्हणजे सरकाराकडनं थोडक्यात तुम्हाला हिरवा झेंडा, म्हणजे की तुम्हाला आता इथून पुढे तुम्ही या योजनेचे म्हणजे लाडकी बहीण या योजनेचे लाभार्थी आहात असं जे आहे सिग्नल पुढून सरकाराकडनं तुम्हाला जे आहे नोंदणी तुमची झालेली आहे असा आपण त्याचा अर्थ काढू शकतो. क्लिअर? आता त्यानंतर म्हणजे अप्रूव्ड झालेला आहे, पण अप्रूव्ड झाल्याच्या नंतर तिथेच बऱ्याचशा माता भगिनी थांबतात.
तिथेच बऱ्याचशा माता भगिनी थांबतात आणि त्यामुळे आणखी पण प्रश्नाचं जे आहे आणखी उकल होण्याच्या ऐवजी आणखी प्रश्न विस्कळीत जातो. का बरं? कारण की ज्यावेळेस तुमचा फॉर्म सबमिट झाला, त्यानंतर अप्रूव्ड झाला म्हणजे मंजूर झाला, त्याच्यानंतर तिसरी स्टेज लक्षात ठेवा, ऑक्टोबरवाल्यांनी या तिन्ही स्टेजपैकी एकही स्टेज मिस करायची नाही. त्यामुळे सांगतो या चॅनलला अगदी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचं मार्गदर्शन करतो मी. तुमचे एक एक रुपया तुम्हाला भेटला पाहिजे, कारण की आपल्या चॅनलच्या प्रत्येक सबस्क्रायबरच्या एका एका रुपयासाठी आपण झटतो, त्यांचे छोटे छोटे प्रश्न आपण सोडवतो. बघा, तिसरा महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे आधार कार्ड जे आहे बँक खात्याला जोडणे, म्हणजेच काय डी बी टी करणे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. काय असतं सर हे? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरलाच आपण आधार मॅपिंग, आधार सीडिंग किंवा डी बी टी अशा तिन्ही नावाने आपण ओळखतो. पण डी बी टीद्वारे काय केलं जातं की बँक जे खातं असतं ते आधार नंबरला जोडलं जातं. आधार नंबर बँकेला जोडणं नाही फक्त, आधार नंबर म्हणजे आधारचे आधार जे आहे आपण ई के वाय सीसाठी वापरतो तसं नाही. क्लिअर? आधार नंबर जे आहे बँकेला जोडणं, क्लिअर, म्हणजे ई के वाय सी करणं आणि हे वेगवेगळा भाग आहे. क्लिअर? डी बी टी करणं, डी बी टी कशी करायची ते मी तुम्हाला पहिले सांगतो. एक तर तुम्ही मोबाईलच्याद्वारे एन पी सी आय या वेबसाईटवर जाऊन तुम्ही करू शकता. कशी करायची या संबंधित आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे. ज्या लोकांना असं जमत नाही किंवा ज्यांना करता येत नाही मोबाईलवर घरी बसल्या, तर त्या लोकांनी स्वतः बँकेमध्ये जाऊन पण ते डी बी टी करू शकतात. त्यांना बँकेमध्ये गेल्याच्या नंतर कर्मचाऱ्यांना सांगायचं की सर मला डी बी टीचा फॉर्म द्या, मला लाडकी बहीण योजनेसाठी डी बी टी करायची आहे, तर ते तुमच्याकडनं डी बी टीचा फॉर्म भरून घेतील आणि त्यानंतर तुमची आधार सीडिंग, आधार मॅपिंग तर तेच तुम्हाला अर्थात त्यालाच काय म्हणतो आपण डी बी टी, ते करून देतील. पण ज्यांना ज्यांना डी बी टी केल्याच्या वाचून एकही रुपया लक्षात ठेवा मिळाला मिळणार तर नाहीच ऑब्व्हियसली. ज्यांनी ज्यांनी डी बी टी केलेली नाही, लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी डी बी टी केलेली नाही तर त्यांना एकही रुपया येणार नाही. झिरो रुपये येतील. किती? झिरो रुपये, एकही रुपया येणार नाही. आणि इव्हन एवढंच काय तर तुमचा फॉर्म पण रद्द केला जाईल. त्यामुळे डी बी टी करणं अत्यंत गरजेचं आहे, मस्ट आहे, मस्ट. डी बी टी करा म्हणजे करा. पण डी बी टी कधी करणार तुम्ही? तुमचा फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर. काही काही माता भगिनी अगोदर पण करतात, चालतं का तसं? चालतं, काहीही अडचण नाही. पण डी बी टी केल्याशिवाय पैसे येणार नाही, कारण डी बी टीच्या द्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये सरकार पैसे टाकत असतं. क्लिअर? त्यामुळे तीन गोष्टी परत सांगतो. पहिल्यांदा काय होणार सांगा? पहिल्यांदा तर तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट झाल्याचा मेसेज येणार, म्हणजे तुमचा फॉर्म नेमका नोंदणी झाली तुमची लाडकी बहीण या योजनेसाठी. पुढे आता नोंदणी जी आहे तर ती सरकारने मंजूर केली, त्यासाठी तुम्हाला अप्रूव्डचा मेसेज येणार. आणि अप्रूव्ड झाल्याच्या नंतर सरकाराकडचं काम सरकाराचं संपलं, आता तुमचं काम चालू झालं आहे आणि ते म्हणजे तुम्ही डी बी टी करून घ्यायची आहे. एक तर या वेबसाईटवर जाऊन करा, एन पी सी आय या वेबसाईटवर, किंवा डायरेक्ट बँकेमध्ये जाऊन फॉर्म भरा डी बी टीचा आणि तुम्ही डी बी टी करून घ्या. जर तुम्ही आत्तापर्यंत तुमचं कुठल्याच बँकेमध्ये अकाउंट नसेल तर तुम्ही पोस्ट बँकमध्ये पण अकाउंट खोलू शकता. पटकन होतं, स्वस्तात होतं आणि लवकर डी बी टी होती, हेही लक्षात ठेवा. क्लिअर झालं का? मग ऑक्टोबरमध्ये ज्या ज्या माता भगिनींना आतापर्यंत पैसे आले नाही तर त्यांनी काळजी करायची गरज नाही, हे लक्षात ठेवा. आता बघा काय काही प्रश्न पण विचारले तुम्ही कमेंटमध्ये बघा. यांनी विचारलेलं आहे की गाडे यांनी विचारलेलं आहे की सर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, मला अजूनही पैसे आले नाही. म्हणजेच मी तुम्हाला परत सांगतो आहे की ऑक्टोबरमध्ये तुमच्यापैकी किती लोक आहेत की ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला, बरं का, लक्षात ठेवा. डी बी टी नाही, फॉर्म ऑक्टोबरमध्ये भरला आणि डी बी टी पण ऑक्टोबरमध्येच केली असेल, म्हणजे दोन्ही गोष्टी हां, फक्त एक नाही. फॉर्म भरलेला पाहिजे पहिला महत्त्वाचा मुद्दा, कशामध्ये, ऑक्टोबरमध्ये. अशा माता भगिनींना पैसे आलेत का? जर ऑक्टोबरमध्ये तुमचा फॉर्म भरला असेल तर आपण एक पोल घेतला आहे सकाळी आपल्या चॅनलवर, तर त्याच्यामध्ये सांगा, क्लिअर. त्या पोलमध्ये पार्टिसिपेट व्हा. आणि मला तर नाही वाटत की ऑक्टोबरमध्ये ज्यांना ज्यांना पै फॉर्म भरलेत त्यांना पैसे यायला सुरुवात झाली, पण तुम्हाला पैसे येणार आहेत, काळजी करायची गरज नाही. त्यामुळे जास्त तुम्ही काय असं चिंता करू नका की येणार की नाही सर, शंभर टक्के पैसे येणार आहेत. बघा त्यानंतर बघा की श्याम काळे यांनी विचारलं की पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मचं काय झाले सर, ते सांगा. तर बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी परत तेच तिथे सांगतो तुम्हाला की पंधरा ऑक्टोबरचे फॉर्म तुमचा मंजूर होणं गरजेचं आहे. त्यानंतर डी बी टी करा. तुम्हाला आज ना उद्या जानेवारीमध्ये या महिन्याच्या एंडिंगमध्ये तुम्हाला नक्की किंवा या वितरणाच्या पुढच्या चार पाच दिवसामध्ये नक्की पैसे येतील, काहीही काळजी करू नका, कारण सरकार मागचे पैसे पण देतो आहे, म्हणजे जुलैमधल्या लोकांचे पैसे देत आहे, त्यामुळे तुमचे पण भेटतील. त्यामुळे फक्त तुमचा फॉर्म मंजूर होतोय का आणि डी बी टी तुम्ही करतात का यावर त्या गोष्टी संपूर्ण डिपेंड असणार आहे. त्यानंतर पल्लवी यांचं बघा, पल्लवी घोरपडे यांनी विचारलं की दादा लॉग इन होत नाही, वेबसाईट ओपन होत नाही, वेबसाईटवर टेक्निकल काम चालू असेल त्यामुळे वेबसाईट चालू होणार आहे, कुठल्याही प्रकारचे लक्षात ठेवा वेबसाईट बंद होणार नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. पुढे जाऊयात. प्रियंका गायकवाड यांनी विचारलं की फॉर्म अप्रूव्ह झाला, पंधरा ऑक्टोबरला भरला आहे, पण त्यांचं म्हणणं परत तेच आहे की फॉर्म अप्रूव्ह झाला बघा. बरं अच्छा, एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय की ज्यांचे ज्यांचे पंधरा ऑक्टोबर किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले आहेत अशा माता भगिनींचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत का? तर त्याचं उत्तर आहे हो. कधीपासून सुरुवात झाली तर डिसेंबरच्या फर्स्ट डिसेंबरपासून सुरुवात झाली अप्रूव्ड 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 होण्याला, म्हणजे मंजूर होत आहेत फॉर्म. मग आता जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल प्रियंका यांचा तर तुम्ही डी बी टी करायची आहे, क्लिअर. आणि जर डी बी टी केली तर तुम्हाला जरी आत्ता या पुढच्या तीन चार दिवसामध्ये जर इन केस पैसे नाही मिळाले तर येणाऱ्या जानेवारीमध्ये किंवा मधल्या टायमामध्ये पण तुम्हाला पैसे मिळतील. कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, कारण की आपले ऑक्टोबर महिन्यामधले जे काही लाभार्थी आहेत त्यांचे फॉर्म शेवटीचे आहेत, त्यामुळे तुम्हाला पैशाचा विलंब होत आहे. आणखी जे जुने लोक राहिलेत त्यांना पहिलं प्राधान्य दिलं, त्याच्यानंतर ज्यांचा सहावा हप्ता राहिला होता त्यांना सेकंड प्राधान्य दिलं आणि ज्यांनी शेवटी फॉर्म भरले त्यांना आता शेवटचं प्राधान्य दिलं जाईल. त्यामुळे सरकार योग्य क्रमानुसार प्राधान्य देत आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करायची नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारत जा, नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरे जे आहे मी तुम्हाला देत असतो, क्लिअर. त्यानंतर काही असे विचारलं तर विद्या यांनी विचारलेलं आहे बघा, त्यांनी विचारलं सर मला साडेसात हजार रुपये आले पण पंधराशे रुपये आले नाही आणखी, क्लिअर. तर बघा पंधराशे रुपये बरेचसे माता भगिनींना आणखी डिसेंबरचा हप्ता आलेला नाही, पण खूप साऱ्या माता भगिनींना आलेला आहे, हाही मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. डिसेंबरचे आले नाही दादा, येणार आहे, नक्की येतील, पल्लवी यांनी विचारलेला आहे. त्यानंतर बघा की दादा पहिल्या पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये आले त्यांना काल डिसेंबर या दिवशी, सहावा हप्ता नाही आला. तर लक्षात ठेवा, तुम्हाला साडेसात हजार रुपये आले असतील तर तुम्हाला सहावा हप्ता हा शंभर टक्के येणार आहे. कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की तुम्ही लाभार्थी आहात म्हणून तर तुम्हाला आलेले आहेत पैसे, त्यामुळे चिंता करू नका. या व्यतिरिक्त काहीही प्रश्न असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली तुम्ही मला विचारा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिसेंबरवाल्यांना परत सांगतो आहे, तुमचा फॉर्म मंजूर झाला नसेल तर नक्की मंजूर होईल, अजिबात काळजी करू नका. शेजारणीला आले, मैत्रिणीला आले आणि मला नाही आले असे अजिबात काळजी करू नका. नंबर दोनचा मुद्दा, डी बी टी मात्र अवश्य करा, विदाऊट डी बी टीचे पैसे मिळणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही जरी प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा, नक्कीच तुम्हाला त्याच्यावर जे आहे मी तुमचं जे काही प्रश्नाचं उत्तर असेल ते देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.